प्राणवायू साधारणपणे नियंत्रित करतो तुमच्या श्वासाची आणि विचारांची प्रक्रिया. जर असं झालं तर शरीर सुस्त होईल. तुमचा प्राण नाभी आणि गळ्यातल्या खोलगट भागातला हवा तसा काम करणार नाही. तुमची श्वसनक्रिया आणि विचार प्रक्रिया आणि वासाची जाणीव कालांतराने कमी होईल. या तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत तुम्ही एक उत्साही माणूस होण्यासाठी. हे पहा, शरीरात अनेक हालचाली होत असतात. जसं प्रत्येकाला थोडंफार हे माहिती पण असतं. जर तुम्ही डॉक्टर असाल, तुम्ही रक्ताच्या वाहण्याचा विचार करता आणि इतर गोष्टी, बरं का. ग्रंथींचं कार्य चालू असतं जे तुमची मनस्थिती आणि अनुभव ठरवतं. पण त्यापेक्षाही काहीतरी जास्त गहन आहे. ते म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे ऊर्जेची हालचाल, संस्थेतल्या वेगवेगळ्या वायूंची हालचाल, त्यात कुठेही अडथळा नसावा. तर महत्त्वाचे मार्ग आहेत शरीराच्या आत, खास करून डोक्याच्या भागात. जर हे सगळे मार्ग बंद झाले तर स्वतःला जागरूक, उत्साही ठेवणं खूप कष्टाचं ठरतं. तर या संदर्भात आपण पुढच्या पाच पौर्णिमा घालवणार आहोत ही यंत्रणा जाणण्यासाठी की कशामुळे माणूस आनंदी आणि उत्साही बनतो. ही यंत्रणा काय आहे? एखाद्यानं काय करायला हवं? वायू याचा शब्दशः अर्थ म्हणजे जे वाहतंय ते. सामान्यपणे वापरला जातो हवेसाठी. आत्ता इथं बरं का, हवा जोरात वाहते हे तुमच्या लक्षात येईल. ती स्वतःसोबत बरंच काही हलवतीये. तर हा हा पैलू ज्याला आपण वायू म्हणतो, जो हलत असतो ते एक तत्वसुद्धा आहे. शरीरात मूलभूत प्रकारे तो प्रकट होतो पाच मूळ वायूंच्या रूपात. जर ते तुम्हाला थोडं जास्त प्रमाणात समजून घ्यायचंय तर ते दहा आहेत. जर तुम्हाला त्यांचे बारकावे समजून घ्यायचे आहेत तर ते चौऱ्याऐंशी आहेत.
पण ते खूप सूक्ष्म आहेत. तुम्हाला अनेक जन्म घ्यावे लागतील या गोष्टी समजण्यासाठी. साधारणपणे जर तुम्ही पाच वायू योग्य स्थितीत आणि चालू ठेवले तर इतर गोष्टी स्वतःहून प्रज्वलित होऊन कार्य करतील. हे वायू म्हणजे असे आहेत, ते यंत्रणेतल्या प्रत्येक गोष्टीला हलवतात. तुमचा पचनाचा अग्नी सरकायला हवाय तर या पंचवायूंची गरज आहे. अभिसरण व्हायला हवंय, पोषक तत्व शरीरभर पसरायला हवी आहेत, पेशींमधले अनावश्यक घटक निघायला हवेत. सगळं काही होण्यासाठी हालचाल गरजेची आहे. जर तुम्ही हालचाल थांबवलीत मग तुम्ही पाहाल की शरीर जीवन टिकवू शकणार नाही. मग हा प्रवाह संपूर्ण आहे का तो मर्यादित किंवा अडकलेला आहे, आपण या या पैलूकडे पाहतोय. योग्य पद्धतीनं श्वास घेण्यासाठी तुम्ही एखाद्या बाळाकडे पाहिलं तर तुम्हाला दिसेल, जर एखादं मूल झोपलं असेल, तुम्ही पाहाल की बाळाचा श्वास जास्त करून गळ्याच्या खोलगट भाग ते नाभी या दरम्यान होतोय. तो ओटीपोट फुगवत नाही, तो फक्त इथं आणि इथं हे नाही. काही प्रौढांना सवय लागलेली असते संपूर्ण फक्त पोटाने श्वास घेण्याची. जर असं झालं तर शरीर सुस्त होईल. जर तुम्ही वायू निर्माण केले नाभीच्या खाली, म्हणजे जर तुम्ही विशिष्ट अन्नपदार्थ खाल्ले तर ज्यांनी inner engineering केलंय त्यांना हे माहिती आहे, जर तुम्ही जसं कंदमुळं खाल्लीत, जसं बटाटे आणि इतर कंद पदार्थ, तर तुम्ही वायू तयार कराल जो नाभीच्या खाली असतो. एकदा का तुम्ही तिथं वायू निर्माण केलात तर तुमचा प्राण नाभी आणि गळ्यातल्या खोलगट भागामधला पाहिजे तसा काम करणार नाही आणि आणि तुमच्या शरीरातल्या चैतन्याची पातळी खालावेल. हे कारण आहे ज्यांना ध्यान करायचंय, जे विद्यार्थी आहेत आणि ज्यांना मन एकाग्र करायचंय आणि बराच वेळ जागं राहायचंय, त्यांनी मात्र असे पदार्थ खाऊ नयेत. आणखी एक कारण हे सध्या जगभर घडतंय ते म्हणजे जसं जसं जग किंवा काही मूर्ख लोकांना वाटतंय की ते अधिकाधिक आधुनिक होत आहेत, तसं तसं त्यांचं अन्न जुनं आणि आणखीन जुनं असं होत चाललंय. ताजं अन्न साधारण लोकांसाठी आहे. जर तुम्ही खूप सभ्य आहात तर तुम्ही सुपर स्टोअरमध्ये जायला हवं, बॉक्स विकत घ्या, त्याला प्लास्टिकचं आवरण असतं, ते घ्यायचं आणि फेकायचं. हे चांगलं माहिती आहे की त्याचं विघटन होणार नाहीये आणि डबा कशाने तरी बनलेला असतो, बहुधा प्लास्टिक किंवा ॲल्युमिनियम किंवा इतर कशापासून.
तिथून तुम्ही हवं तर ते मायक्रोवेव्हमध्ये गरम करू शकता. ही अजूनच वाईट गोष्ट तुम्ही करताय आणि ते खाता. ते कमीत कमी तीन महिने जुनं असू शकतं. नाही नाही, ते फ्रीजमध्ये होतं, ते टिकवलेलं होतं आणि त्यांनी प्रिझर्वेटिव्ह टाकले ज्यांनी ते खराब होणार नाही. ही दुहेरी चूक आहे. आता योगिक परंपरेत जर तुम्ही काही शिजवताय तर जास्तीत जास्त दीड तासात ते खायलाच हवं. जर काही विशिष्ट पदार्थ आहेत तर चार तासापर्यंत ठीक आहे, त्या पलीकडे त्याला हात लावू नये. ते कितीही चविष्ट असू दे, कितीही छान असेल, तुम्ही कशालाही हात लावू नका, कारण मग तुमच्या यंत्रणेत वायू तयार होईल. फक्त पोटातला वायू नव्हे, तो अर्थातच तुम्हाला जाणवेल, पण तुम्ही यंत्रणेत वायू तयार कराल जे तुमच्या प्राणवायूविरुद्ध काम करेल. म्हणजेच तुमची श्वसनक्रिया आणि तुमची विचार प्रक्रिया आणि वासाची जाणीव कालांतराने कमी होईल. या तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत तुम्ही एक उत्साही माणूस होण्यासाठी. ह्या सगळ्या वेगवेगळ्या पद्धती आहेत, वेगळे वेगळे प्राण वेगवेगळ्या प्रमाणात सक्रिय करण्याच्या. तर असं करणं अगदी सोपं आहे. कदाचित सहा सात मिनिटांची प्रक्रिया असं म्हणूयात. तुम्ही पाहाल की शरीरात ऊर्जा परत तयार होतीये.